कमळी मालिका 25 डिसेंबर प्रोमो अपडेट. येणाऱ्या भागात प्रेक्षकांना भावनिक संवाद आणि अनपेक्षित वळणांचा थरार पाहायला मिळणार आहे. आजींचा आशीर्वाद आणि कमळीची नवी जिद्द. भागाची सुरुवात अत्यंत प्रेरणादायी होते. अन्नपूर्णा आजी कमळीच्या हातात छत्रपती शिवाजी महाराज यांची एक छोटी मूर्ती देतात. तिला धीर देत आजी म्हणतात, "कमळी, शिवरायांसारखीच नेहमी दृढनिश्चयी राहा. माझी खात्री आहे, महाराज तुला कधीच काहीही कमी पडू देणार नाहीत." ती मूर्ती हातात घेताच कमळीला जणू एक नवी शक्ती मिळाल्याचा भास होतो. मृत्यूच्या दारातून परतलेल्या कमळीच्या डोळ्यात आता एक वेगळाच आत्मविश्वास दिसून येतो. दुसरीकडे कमळीला जीवनदान मिळाल्यामुळे आनिकाचा तीळपापड होत असतो. राजनने स्वतःचे रक्त देऊन कमळीचा जीव वाचवला हे तिला सहन होत नाही. ती राजनला जाब विचारते तेव्हा संतापलेला राजन तिला सुनावतो, "कमळी मरणाच्या दारात उभी होती. तिला रक्त देऊन मी नवीन जीवनदान दिलंय आणि तू मलाच विचारतीयस की मी तिला रक्त का दिलं? हे विचारणारी तू नक्की आहेस तरी कोण?" हा सगळा वाद कामिनी आणि रागिणी दुरून पाहत असतात. राजनचा राग बघून आनिकाचा संयम सुटतो आणि रागाच्या भरात तिच्या तोंडातून सत्य बाहेर पडते. "मला एवढा राग येतोय कारण तू आमचा सगळा प्लॅन फ्लॉप केलास." आनिकाचे हे शब्द ऐकताच रागिणी आणि कामिनीच्या पायाखालची जमीन सरकते. स्वतःच आनिकालाही आपण काय बोललो याची जाणीव होते, पण तोपर्यंत उशीर झालेला असतो. राजन संशयाने कामिनी आणि रागिणीकडे पाहतो आणि पुन्हा आनिकाकडे वळून जरबेने विचारतो, "कसला प्लॅन? कोणता प्लॅन होता तुमचा?" नेमक्या याच वळणावर हा प्रोमो संपतो. आता राजनला या तिघींच्या कटाचा पत्ता लागणार का, की त्या पुन्हा एखादी नवीन चाल रचणार, हे पाहणे रंजक ठरेल. भेटूया पुढील भागात, तोपर्यंत नमस्कार.